नमस्कार लाडक्या बहिणींनो, नाशिक अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आठव्या हप्त्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत असाल तर पहा, उपमुख्यमंत्र्यांनी काय तुम्हाला आनंदाची बातमी दिलेली आहे. उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे, आजच सकाळी सांगितले आहे, पत्रकार परिषदेत बोलताना उपमुख्यमंत्री म्हणाले की आठवा आणि नववा हप्ता असे दोन्ही मिळून हप्ते तुम्हाला या महिन्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे जानेवारीचा आणि फेब्रुवारीचा असे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यावर डायरेक्ट जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना ही खूप आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. बऱ्याच लाडक्या बहिणी या ज्या आहे आठव्या हप्त्याची वाट पाहत आहे, त्यांना 7 हप्ते आले परंतु आठवा हप्ता आलेला नाही, तर त्या लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची खुशखबर आहे. परंतु हा जो आठवा आणि नववा हप्ता जो आहे तो कोणत्या महिलांना येणार आहे, कोणत्या महिला यास पात्र असणार आहे, याविषयी माहिती देखील आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरतात, त्यामुळे मी तुम्हाला आठवण करून देते का नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे आणि तुम्हाला फ्रीमध्ये बघायला भेटणार आहे. बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. आठवा जो हप्ता आहे, आत्तापर्यंत 7 हप्ते मिळाले, आठवा हप्ता आपल्याला 1500 रुपये येणार आहे हे आपल्या सगळ्या महिलांना माहीत आले. परंतु नववा जो हप्ता आहे आपला तो 2100 रुपये असणार आहे. मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो 2100 रुपये असणार आहे आणि मार्च महिन्याचा आणि फेब्रुवारी महिन्याचा असे दोन हप्ते मिळून मार्च महिन्याचे 2100 रुपये आणि फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये असे मिळून आपल्याला तब्बल 3600 रुपये खात्यावर येणार आहे. परंतु हे 3600 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ न स्किप करता स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ पाहत राहा. बऱ्याच महिलांना आत्तापर्यंत 7 हप्ते आले, बऱ्याच महिलांना डिसेंबरचा हप्ता आलेला नाही आहे, जानेवारीचा हप्ता आलेला आहे आणि काही महिलांना जानेवारीपर्यंत सगळे हप्ते आलेले आहे आणि बऱ्याच गोरगरीब महिलांना, बऱ्याच पात्र असलेल्या महिलांना आजपर्यंत एकही हप्ता आलेला नाही. याचं कारण काय आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तुम्हाला आधार कार्ड हे बँके आधार कार्ड फोन नंबर हा लिंक करायचं होतं आणि तेच जे बँकेमध्ये तुमचं खातं आहे त्या बँकेच्या खात्यालासुद्धा तुमचा नंबर जो आहे तो लिंक करायचा होता, पण तो करायचा राहून गेला असेल तर आजच जाऊन तुम्ही तो नंबर जो आहे तो आधार कार्डचा नंबर आहे, तुमचा आधार कार्ड आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे हा एकमेकांशी कनेक्ट असणं फार गरजेचं आहे. तरच तुम्हाला आता इथून पुढे मॅसेज येणार आहे आणि इथून पुढं तुम्ही लाडकी बहीण योजनेस पात्र राहणार आहे. तुमचं जर आधार कार्डवर नाव एक असेल आणि तुमचं बँकेत एक नाव असेल, म्हणजे स्पेलिंग मिस्टेक होते, असं घाई गडबडीमध्ये स्पेलिंग मिस्टेक होते, पण आता सरकारने इथंच तो आपल्याला पकडलेलं आहे का जर आधार कार्डवर एक नाव असेल आणि जर बँकेमध्ये दुसरं नाव असेल तर आता ती लाडकी बहीण ह्या योजनेस पात्र राहणार नाही असं स्पष्टपणे सरकारने सांगितलेलं आहे. बऱ्याच दिव्यांग महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे.
तर अशा दिव्यांग महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. त्याचं कारण काय आहे मी तुम्हाला सांगत आहे. दिव्यांग महिलांना वेगळी योजना जी आहे सरकार चालवत आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीचा हक्क जो आहे तो दिव्यांग महिलांना सोडावा लागणार आहे. बऱ्याच लाडक्या बहिणी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात, PM किसान योजनेचा लाभ घेतात, तर त्यांना जर नमो शेतकरी योजनेचा जे त्या 1000 रुपये लाभ घेत असतील आणि ही जर आपले लाडक्या बहिणीचे 1500 रुपये जर त्यांना येत असतील तर वरचे उरलेले फक्त 500 रुपये लाडक्या बहिणीचे ॲड होऊन नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला ज्या वेळेस लाडकी बहिणीचे पैसे येणार त्याच वेळेस हा हप्ता देखील देण्यात येणार आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आत्तापर्यंत बऱ्याच पात्र अपात्र महिलांना 7 हप्ते मिळालेले आहे. बऱ्याच महिलांची पडताळणी झालेली नाही आहे, बऱ्याच महिलांची पडताळणी झालेली नाही, त्यामुळे महिलांनी डायरेक्टली त्यांच्या खात्यावरती पैसे आलेले आहे, परंतु हे पैसे याच्यातला 1 रुपया देखील सरकार परत घेणार नाही असं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अदितीताई तटकरे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या गोष्टी सांगितल्या आहे की 1 रुपया देखील भाऊबीज आम्ही परत घेणार नाही. जे पैसे लाडक्या बहिणींना दिले ते लाडक्या बहिणींच्या हक्काचे होते, ती आमची ओवाळणी होती, आम्ही ओवाळणी परत घेत नाही. तर घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही. अपात्र महिलांना आता इथून पुढे हप्ता भेटणार नाही, परंतु जे हप्ते आले हे ते त्यांच्याकडनं घेतले जाणार नाही. बऱ्याच अपात्र महिलांची पडताळणी देखील चालू आहे. ज्या महिलांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे, ज्यांच्या घरामध्ये सरकारी नोकर आहे, पेन्शनधारक आहे, तुम्ही इन्कम टॅक्स भरत आहात, तर अशा घरातल्या व्यक्तींना आता लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळणार नाही असं स्पष्टपणे सरकारने सांगितलेलं आहे. कारण ही योजना जी आहे ती गोरगरीब जनतेसाठी आहे, गोरगरीब महिलांसाठी आहे. आणि मला तर असं कळकळीनं असं वाटतं, जर खरंच आपल्या घरामध्ये या सगळ्या सोयीसुविधा असतील, आपल्या घरामध्ये फोर व्हीलर गाडी असेल, आपल्या घरामध्ये पेन्शन येत असेल, पेन्शनधारक असेल, कोणी सरकारी नोकरीला असेल, तुम्ही इन्कम टॅक्स भरत असेल तर स्वतःहून हक्क सोडा. कारण हा जो आपला हक्क आहे, हा जो आपण सोडलेला हक्क आहे, हा एखाद्या पात्र महिलाला, एखाद्या गरजू महिलेला त्याची मदत होणार आहे. आणि माझी सरकारला सुद्धा कळकळीची विनंती आहे ह्या व्हिडिओच्या मार्फत का ज्या ज्या महिला पात्र आहे त्यांची व्यवस्थित पडताळणी करून गोरगरीब महिलांची तुम्ही पडताळणी केल्यानंतर खोट्या माहितीद्वारे कोणालाही तुम्ही अपात्र ठरवू नका, एवढीच माझी विनंती सरकारला देखील आहे. आत्तापर्यंत आपल्याला 7 हप्ते मिळाले आणि 8व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहोत. तर 8वा जो हप्ता आहे तो 8वा हप्ता आणि 9वा हप्ता असे मिळून आपल्याला 2 हप्त्याचे पैसे येणार आहे. परंतु सरकारने आपल्याला सांगितलं होतं का मार्च महिन्यामध्ये आपल्याला 2100 रुपये महिलांना लाडकी महिला योजनेला मिळणार आहे.
तर लाडकी महिलांना जर लाडकी बहीण योजनेला जर आपल्याला 2100 रुपये मार्चचे मिळणार असतील आणि फेब्रुवारीचे जर आपल्याला 1500 रुपये जर आले तर ते 2100 आणि हे 1500 म्हणजे फेब्रुवारी आणि मार्चचे 1500 आणि 2100 मिळून आपल्याला 3600 रुपये लाडक्या बहिणींना खात्यावर येणार आहे. त्यामुळे गोरगरीब ज्या महिला आहे त्यांच्या मुलांची शाळेचे पुस्तकं म्हणा, मुलांचे कपडे म्हणा किंवा कुठल्याही त्यांच्या अडीअडचणी आहेत त्या या योजनेमार्फत दूर होत असतात. त्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणी आतुरतेने लाडकी बहीण योजनेच्या पैशांची, लाडकी बहीण योजनेच्या मानधनाची, या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत असतात. त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, हा जो चॅनल आहे खास लाडक्या बहिणींसाठी मी बनवलेला आहे. बऱ्याच महिला अपात्र आहे, तर तुम्ही दुःख अजिबात मानू नका, तुमचा एक रुपया देखील परत घेतला जाणार नाही. बऱ्याच पात्र महिला आहे त्यांना आत्तापर्यंत एकही हप्ता आलेला नाही आहे, तर त्यांनी एकच काम करायचं आहे, ते मी तुम्हाला सांगत आहे. ते काम काय आहे, तुम्ही सरळ जायचं आहे, पोस्टामध्ये जायचं आहे आणि पोस्टामध्ये खातं तुम्ही उघडायचं आहे. पोस्टात खातं उघडल्यानंतर तुम्हाला राहिलेले जे हप्ते आहे ते देखील तुमच्या खात्यावर येतील, प्लस तुम्हाला आत्ता इथून पुढे येणारे हप्ते देखील तुमच्या खात्यावर पडणार आहे. त्यामुळे तुमचा फायदाच फायदा होणार आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पैसे 3000 रुपये आलेले नाही, तर काही डिसेंबरचा 1500 आलेला नाही, तर काही जणांना जानेवारीचा 1500 आलेला नाही आहे. तर डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी असे मिळून तुम्हाला पैसे येऊ शकतात. 3000 ते 3000 आणि 4 म्हणजे 4500 रुपये एका वेळेला एका स्त्रीला भेटू शकतात, एका महिलेला मिळू शकतात. त्यानंतर जर तुम्हाला फक्त जानेवारी फेब्रुवारीचा हप्ता राहिला, तुमचा जानेवारीचा हप्ता राहिला असेल म्हणजे 7वा हप्ता राहिला असेल आणि 8वा हप्ता पण यायचा बाकी असेल तर 7वा आणि 8वा हप्ता मिळून तुम्हाला 3000 रुपये येऊ शकतात. जर सरकारने आपल्याला पुढचा हप्ता दिला, मार्चचा हप्ता दिला, तर आपल्याला मार्च आणि फेब्रुवारीचा दोन्ही मिळून आपल्याला 3600 रुपये आपल्या अकाउंटवर येऊ शकतात. आणि जर आत्तापर्यंत तुम्हाला एकही हप्ता नसेल मिळालेला तर पण तुम्ही पात्र आहात आणि तुम्ही पोस्टात मी सांगितल्या पद्धतीनं तुम्ही खातं ओपन केलेलं आहे, तर तब्बल आता जे 7 हप्ते गेले नाही त्याचे 10,500 रुपये खात्यावर आलेले आहे. तर तुम्हाला ते 10,500 प्लस तुम्हाला सांगते हे 1,500 म्हणजे असे तब्बल तुम्हाला 12,000 रुपये तुमच्या खात्यावर येऊ शकतात. त्यामुळे कुठल्याही पात्र महिलांचा एकही रुपया सरकार ठेवणार नाही, अशी माहिती पत्रकार परिषदेत देताना अजितदादा पवार यांनी सांगितले आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.